शेतकऱ्यांची हेळसांड, बँकेचे ढिसाळ नियोजन. दरवर्षीप्रमाणे शेतकरी नियमितपणे पीक विमा काढत असतो. त्याचप्रमाणे 2023 आणि 2024 या खरीप हंगामाचा विमा सर्व शेतकऱ्यांनी काढला होता. त्यानुसार मिळणारा पीक विमा पुरेशी भरपाई नसते, परंतु तेवढाच आधार शेतकऱ्यांना नक्कीच होतो. त्यासाठी शासनाने मदत म्हणून दिलेले पैसे 2023 व 24 या खरीप हंगामाचे यावर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. ते म्हणजे हेक्टरी 5000 प्रमाणे ते पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांची यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेत खूप गर्दी झाली. याची दखल बँकेचे मॅनेजर यांनी दखल घ्यायला हवी होती, परंतु बिनधास्तपणे बसून असलेले कर्मचारी यांनी कुठल्याही प्रकारची उपाययोजना त्या ठिकाणी केली नाही. याचं कारण शेतकऱ्यांचे खूप हाल होत असताना दिसून आले आहे. शेतीचे विविध कामे बाजूला ठेवून शेतकऱ्यांना तासनतास रांगेमध्ये उभे केल्याने शेतकऱ्यांची बँक असलेल्या यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेबद्दल शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.
मी जगदीश शामराव राठोड, मी स्वतः शेतकरी आहे आणि आज सकाळपासून माझ्या घरी कार्यक्रम असताना सुद्धा मला पैशाची अडचण असल्यावर मी इथे बँकेत सकाळी 10:30 वाजेपासून आलेलो, पण अजूनही कुठल्याही प्रकारची मला सुविधा इथे मिळालेली नाही.
तर 5 वाजले ना, आता 4 वाजले ना तू.
एकीकडे चौकशी करावं लागते, एकीकडे चौकशी करावं लागते की अकाउंटला बॅलन्स किती आहे पहिले बघा.
आणि
आणि हे असे हे अकाउंट कॅशियर आता इथे आतून पण येतात लोक, काही लोक असे इथे घुसखोरी करतात. एक कास्तकाराकडून 100 रुपये, 50 रुपये, 200 रुपये घेतात आणि डायरेक्ट आतमध्ये जाऊन पैसे घेऊन त्यांचे कामं करून देतात.
ते काय आताशी आलं होतं, एक टोपी टाकून आतमध्ये घेऊन
याला जबाबदार इथचे कर्मचारी पण आहेत. सगळ्यात मोठी चूक म्हणजे इथच्या कर्मचाऱ्यांची आहे, त्यांनी त्यांना तोंड लावलेलं आहे. हे त्वरित बंद करावं ही माझी मागणी आहे आणि माझ्यासोबत हे सगळ्या सर्व शेतकऱ्यांचे आहे. शासन आपलं काम करतोय, पण शासनाला कुठेतरी ही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत.
तोटे पाहून काम करायले लोक, तोटे पाहून काम करायले. ब्रेक लावा, कुठेतरी ब्रेक लावा.
त्यासाठी मी विनंती करतोय आपल्या बँकेच्या मॅनेजर साहेबाला, शाखा प्रमुखाला की त्यांनी हे सगळं थांबवावं, नाहीतर कधीतरी हे लोक त्रस्त होतील आणि मग याचा परिणाम काय होईल मी सांगू शकणार नाही.
गडे चालू करा तुम्ही, करा ना चालू. किती परेशान. सकाळ 10 वाजता पासबुक दिला, सकाळी 10 वाजता पासबुक दिला.
किती तास झाले तुम्हाला? 10 वाजतापासून लाईनमध्ये आहे,
आज सकाळी किती वाजता परेशान होतं? लाईनमध्ये आलो तेव्हा दुसरा नाही, एकच काउंटर चालू ना, एकच महिला आणि एकच चालू आहे.
दुसरा काउंटर नाही आहे, एकच काउंटरला 11 वाजेपासून. बर.
याचं कारण काही सांगितलं का मॅनेजर?
मग तुम्ही कारण आम्ही लाईन लावा, आम्ही सहज बोलालो, तुम्ही आले म्हणून की आपल्या मला 2 काउंटर चालू करा ना, महिलाचे करा आणि पुरुषाचे करा, तुम्ही योग्य करा ना.
याचं कारण कोणी सांगितलं का? एकच का चालू आहे?
सगळ्याचं तकलीफ होत नाही. लोक पहिले राहिले घरी, कोणा शेळ्या राहिल्या, कोणी कोणाचं काम करून आले, पण तुम्ही परेशान करायला काय काउंटर चालू करायला तुम्ही? हा चालू करा तुम्ही 2 काउंटर. काल लोक थांबतील, सण निघून जातात.
दिवसभर एकच लावायला, तुम्ही एकच लावायले, पासबुक पाहिलं ते महिना गेला आणि 2 महिने पैसे काढायला लागले. काय काम आहे ते? देऊ देऊ नका पैसे. 1,500 दिले, 3,000 दिले, काय करता हो? हा.
किती वाजेपासून?
11 वाजेपासून.
असं का? लाईन मध्ये उभे आहे?
मग.
पहिल्यांदा ती लाईन धरली, आता ही पैशाची धरली.
असं का?
तरी नाही लाईन जाऊन पैसे नाही भेटले. तुम्ही तुमचं काम करा ना.
हो.